तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन नव्या कोऱ्या नवीन जुन्या
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग की वजह से।
पुराण्या अशा नव्या व्लॉगमध्ये. तर मी स्वतः मला तुमचं स्वागत करतो हे आपल्या पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. आणि आपण आज आपण चाललो आहे परत एकदा गावाला, कारण आज आहे बैलपोळा आणि आपल्या गावात मोठं सेलिब्रेशन आहे. सो ते आपण बघणार आहे, तुम्हाला पण मी दाखवणार आहे. सो आज आहे बैलपोळा. बैलपोळा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, शेतकरी बांधवांना पण आणि माझ्या सगळ्या सबस्क्रायबरला पण हार्दिक शुभेच्छा. तर आणि तिथं गाडीवरती आहे आणि मी जरा इथं बघत होतो माहोल. आता आम्ही पोचलो आहे थोड्यावरतीच गावाला आहे. बघा, मागच्या वेळेस आपण सर केलेला आपला इथं किल्ला तुम्हाला दिसत नाही आहे, पण इथं कनोपेटचा किल्ला हा इथं आहे. सो आपण इथं थांबलो होतो आता निसर्गाचा जरा आनंद घ्यायला, कारण गाडी चालवून जरा दमलो होतो. सो जस्ट नाव आलो आहे, आता आपण निघणार आहे थोड्या वेळात. आणि इकडं मम्मी पप्पा पण आलेत आपले. हे बघा, ये भी आ गए है इधर, हम भी इधर है. तर चला मित्रांनो, आता आपण निघतोय जायला. सो हा आहे आपल्या गावचा असा पहिला टर्न, गावचा म्हणजे रोडचा. आणि आपण आता आलोय बैल पोळ्यासाठी, म्हणजे खरं तर घट बसवायला आलोय, घटस्थापना पण आहे. सो आपल्या गावामध्ये उत्सव असतो घटस्थापनेचा, सो ते पण तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे ते उद्या. आणि आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्याचा पण कार्यक्रम आपल्या गावामध्ये होणार आहे. वाऱ्याचा आवाज जास्त येत असेल थोडा ऍडजस्ट करून घ्या तुम्ही. तर असं आपली ऍक्टिवावर अक्कावरती आपण चाललोय. अक्काला आज घेऊन आलो होतो गावाला. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं, आपण गेलो होतो तेव्हा अक्काला नव्हती नेली. ह्या व्लॉग मध्ये तुम्हाला अक्काला बघायला भेटते. आणि थोडी मोटो व्लॉगिंग चालली आपली आपल्याच कॅमेऱ्यामधून. कसा काय अजून नीट नाही झालेला, थोडा खोकला येतोय मला, पण होईल लवकरच आपण आपल्या घशाचं काम व्यवस्थित करू. सर्व्हिसिंगला टाकायचा घसा माझा. सो उद्या असं मला वाटतं की सर्व्हिसिंगला टाकावं थोडा दिवस घसा. बाकी काय नाही, बाकी हेच तुमच्याशी बोलायचं. तर हा बघा डॉगेश भाऊ, राप रूप राप रूप राप रूप राप रप्पा रप रप दुसरा घाला, राप राप रूप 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 धरा धरा.
तर मित्रांनो, आता आपण आपली गाडी बंद करू, म्हणजे मी गाडी जरा बंद करतो माझी. पेट्रोल बचाव मोहीम. मस्त, तुम्ही तोपर्यंत व्ह्यूचा आनंद घ्या. उचकी लागली मला, कोण आठवण आठवण काढायला लागले माझी. बहुतेक एक हजार सबस्क्रायबर तर आठवण नाही काढत येत ना. <laughs> लवकर करा रे एक हजार सबस्क्रायबर भावांनो. ऑलरेडी आपले थोडेफार सबस्क्रायबर झाले, जरा वाढवा. व्ह्यू बघा इकडे, इकडे बघा मंडळी. हा कसा आहे मी. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, आपलं हे गाव आहे, ते तुम्हाला कॅम्पिंग वगैरे करायला भेटेल. तर तुम्ही बघू शकता या गाड्या किती आल्यात कस्टमरच्या कॅम्पिंगसाठी. ह्या सगळ्या गाड्या आल्यात, इकडे पण बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर कॅम्पिंगला यायचं असेल किंवा कॅम्पिंग करायची असेल, अरे नका ना आठवण काढू, बोलतोय मी जरा दोन मिनिटं. तुम्हाला जर यायचं असेल कॅम्पिंगला तर तुम्ही आपल्या ऑफिशियल पेजला इंस्टाग्रामच्या पावना कॅम्पिंग बुकिंग ह्याला तुम्ही मला डायरेक्ट डी एम करू शकता. आपल्याकडे खूप रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला मी टेंट बुक करून देईल. आणि जर अजून तुम्हाला डिटेल हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट नक्की करा. तुम्हाला स्क्रीनवरती तिथे वरती दिसत असेल आपल्या कॅम्पिंगच्या पेजचा जे नाव आहे ते, त्याच्यावरती तुम्हाला डी एम करा, मी तुम्हाला पूर्ण डिटेल तिथे देऊन जाईल. आपल्याकडे कॉटेजही अवेलेबल आहेत, फक्त कॅम्पच नाही तर कॉटेजही तुम्हाला भेटेल. अरे कोण आठवण काढते इच्छा इच्छा गावात नाचला उचक्या, बोलून देत नाही मला. तर मित्रांनो, पोहोचलोय आत्ताच आपण घरी जस्ट नाव. तर भेटूया तुम्हाला लवकरच, खाली जाणार आपण तयार होऊन. तर मित्रांनो, आता आपण आलोय धरणावरती जस्ट नाव, कारण की आपल्याला थोडा फिश घ्यायचे होते, मासेच. सो ते तुम्हाला दाखवतो आपण कसले मासे घेणार आहे आपण. आणि आपण आज अनिकेत गाडी चालवतोय. सो गावाच्या ठिकाणी सो काय सेफ्टी नाही म्हणून मी अनिकेतकडे गाडी दिली आणि मी आता आलोय. आणि आता आपण जाणार आहे मासे घ्यायला आणि मग इकडं मासे घेऊन घरी जाणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो धरण, हे बघा. तर मित्रांनो, आपण आलोय आता मासे घ्यायला. हे बघा इकडं. सो इथं मासे भेटतात आपल्याला काढून जिवंत. एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो मी.
एक राऊंड मग आणा की मारून मागणं व्हिडिओ काढायची जरा.
ह्याच्या आतमध्ये मासे आहेत, ह्याच्या आतमध्ये
यायचं का तुला मासे काढायला?
बघा मासे, चिलापीच. हो का, इथं एक मोठे मोठे मासे आहेत, चिलापी मासे.
तुम्ही कॅम्पला वगैरे आला तर इथनं मासे नेऊ शकता. जसं की तुम्हाला सांगितलं, तुम्ही मला डी एम करा, मी तुम्हाला पत्ता वगैरे देईन कुठेही मासे भेटतात तसे. आणि अतिशय स्वस्त दरामध्ये आपल्याकडे मासे, तुम्हाला हवे तेवढे. आणि हे बघा, रट्ट्या माणूस, जर्मन शेपर्ड. घाबरलो होतो आम्ही याला बघून.
यार खायचा.
मित्रांनो, आता आपण मासे घेऊन आलोय आणि आपल्या आता माशांची कटिंग होणार आहे. तुम्हाला जर हवे असतील तर नक्की मला डी एम करा, मी तुम्हाला सांगेन आपल्याकडे कुठे भेटतात. हे बघा, हे त्यांचा पत्ता आहे इथं आणि तुम्ही डायरेक्ट मला डी एम करू शकता, मी तुम्हाला सांगेन कुठे मासे भेटतात ते. फ्रेश मासा एकदम. आणि हा रट्ट्या माणूस माझ्याजवळ येतो सारखा, भाऊ जावा ना तिकडं.
बैल आले असेल.
तर मित्रांनो, आता मासे वगैरे घेऊन आलोय आपण कटिंग वगैरे करून त्यांच्याकडून. तुम्हाला जर मासे वगैरे हवे असतील कॅम्पिंगला आलात तर, जसं तुम्हाला मग सांगितलं की तुम्ही इथं कॅम्पिंगला येऊ शकता स्टेसाठी. आणि तुम्हाला जर मासे वगैरे खायचे असतील जिवंत, म्हणजे जिवंत मासे नाही खायचे, जर तुम्हाला फ्रेश मासा हवा असेल, फ्रेश फिश, तुम्ही हॉटेलमध्ये खाता ते तर जरा अनफ्रेशच असतात ते, कधी सकाळी माल आणले तर तुम्हाला संध्याकाळी शिजवून दिला जातो. सो तुम्ही फ्रेश घेऊ शकता. इथनं पण तुम्हाला कटिंग करून भेटेल आणि हॉटेलवरती जाऊन त्यांना दहा पंधरा रुपये म्हणजे पन्नास एक रुपये ते घेतात फ्राय वगैरे करून द्यायचे. असे करून तुम्ही मस्त एक फ्रेश फिश एन्जॉय करू शकता पाहुण्याला येऊन. तर मी तुम्हाला नंबर देईल इथे, तेव्हा मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला फिशचं त्यांचे सगळे ते तुम्हाला आहे त्यांचा कॉन्टॅक्ट करून देईन, तुम्ही तिथनं फिश घेऊ शकता. हे मळवंडी डॅमच्या इथेच आहे. सो आता आम्ही चाललोय घरी डायरेक्ट आणि इथनं मग आपल्याला खाली जायचं आहे. आपल्याकडे आपल्या जो देवळाचा मेन एरिया आहे तिथे जायचं आहे, कारण आता सगळे बैल जे आहेत ते आपले तिथे आलेत आणि साऊंड पण आहे, मस्त एन्जॉय करून तुम्हाला दाखवतो की आपल्या गावाला बैलपोळा कसा साजरा केला जातो गावच्या ठिकाणी. तर चला भेटूया लवकरच घरी, मासे वगैरे देऊ आणि खाली जाऊ आपण. चला.
Seven fifty-nine A M.
तर मंडळी, मला यायला थोडा लेटच झाला. मी यायच्या अगोदरच आपला कार्यक्रम सुरू झाला होता बैलपोळ्याचा. तर हे आहे आपलं जाखमाता देवीचं मंदिर गावचं आणि बैलाला इथे तुम्ही बघू शकता की दर्शन करायला आणलेलं आहे आणि आता हा बैल जाणार आहे मिरवणुकीसाठी खाली. तर चला मिरवणूक एन्जॉय करूया. तुम्ही एन्जॉय करा, मी पण एन्जॉय करतोय आपली ह्या वर्षीची बैलपोळ्याची मिरवणूक. कसे दिसतात तुम्हाला बैल मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व शेतकरी बांधवांनाही बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
पळवा पळवा.
ब्लॉग काढतोय का? नाही, त्यात चालू आहे.
वही लगाते हैं जो अपने बाप को छोड़ के बाजू वाले को अब्बा बुलाते हैं. क्या बोलती पब्लिक, बराबर ना? हाँ.
तर मंडळी, रात्री यायला मला खूप उशीर झाला होता. रात्रीचे साधारण अकरा बारा वाजले असतील. सो मी काय पुढचं शूट वगैरे केलं नाही. तर हा होता आपल्या ह्या वर्षीचा बैलपोळ्याचा ब्लॉग. तर भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक जरूर करायचं आहे. Bye bye.